आजपर्यंत प्रत्येक भाविकानं चारीधाम यात्रा विमानानं, ट्रेननी, बसनी, कारनी करत आलेले आहेत. पण विंचूरचे भोलेबाबाचे निस्सीम भक्तांनी चक्क मोटरसायकलवर सर्व जेवणाच्या शिधा सामुग्रीसहित विंचूर ते बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, ऋषिकेश, हरिद्वार असा चोवीस दिवसांचा प्रवास, साधारण चार हजार एकशे सत्त्याऐंशी किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला आहे. भोलेबाबाबद्दलची निस्सीम भक्तीमुळे डोंगरदऱ्या, बर्फाळ प्रदेश, घाट रस्ता असा उत्तराखंडामध्ये डोंगरांमध्ये मुक्काम केला. स्वतःचे टेंट लावून त्यातच आपला स्वतःचा स्वयंपाक स्वतःच केला होता. यामध्ये एका बालभाविकासह अभय पाटील, संदीप जगताप, अंचित पाटील, रामेश्वर भुतडा या भाविकांनी यशस्वीरित्या सर्व प्रवास सुखरूप करत परत मायदेशी परतलेत. त्यांचा अमरनाथ ग्रुप, जय भोलेनाथ ग्रुप आणि सर्व भाविकांकडून अभिनंदनपर स्वागत करण्यात येते. वेध न्यूजतर्फे प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.